तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
विद्यार्थ्यांना भारतीय संस्कृतीची ओळख व्हावी, भारताचा आध्यात्मिक वारसा विद्यार्थ्यांनी पुढे न्यावा, भक्ती मार्ग वारकरी संप्रदायाची माहिती व्हावी, सामाजिक एकोपा वाढविणे, विविधतेतून एकतेचे दर्शन व्हावे, सहजीवनाचा व विविध कलेचा आनंद घ्यावा यासाठी अंबरनाथमधील महात्मा गांधी शाळेत आषाढी एकादशी निमित्ताने दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या उद्देशाने महात्मा गांधी विद्यालयामध्ये मुख्याध्यापक संतोष भणगे यांच्या मार्गदर्शनाखाली पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आषाढी एकादशी निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. विद्यालयातील सर्वच विद्यार्थी वारकऱ्यांच्या पारंपरिक वेशभूषेत तुळशी वृंदावन टाळ मृदुंगासह अगदी उत्साहाने सभागृहात विठुनामाचा गजर करताना दिसून आले. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी पालखीचे स्वागत केले तसेच पालखी पूजनही केले. नाचू कीर्तनाचे रंगी असे म्हणत पालक सुनील बोडके यांनी पंचपदी सादर करत विठ्ठलाला आलविले. अनेक विद्यार्थ्यांनी अभंग, संत मालिका, कुमार वेदांत यांनी हार्मोनियमचे तर कृष्णा बोडके याच्या पखवाज वादनाने भाविकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी विठ्ठल रुक्मिणी आणि संतांच्या वेशभूषा विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. भजन, भारूड, नाट्य व शाळेच्या परिसरात दिंडी यात विद्यार्थी आनंदाने सहभागी झाले होते. विठुनामाच्या गजरात जयघोष, आनंद उल्हासात विद्यार्थी न्हावून निघाले होते. त्यानंतर विद्यालयाच्या भव्य मैदानात सर्व विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली होती. विविध अभंग तालासुरात म्हणत विद्यार्थी ठेक्यात पावली खेळत होते. सुंदर रांगोळी, विठुरायाची आकर्षक प्रतिमा चितारलेले फलक लेखन सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते. पालखी मिरवणूक दिंडी समाप्तीनंतर विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आला. इयत्ता पाचवी ते दहावीचे सुमारे पाचशे विद्यार्थी, बारा शिक्षक व पंधरा पालक यात सहभागी झाले होते. सुरेश मोरे, राजेश रोहिदास, शिक्षक, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली नारखेडे व स्वरदा गोखले यांनी केले. शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ambernath.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एम बी सी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत. पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.